otur सायकल ग्रुपची pandharpur सायकल vari, दिला पर्यावरणाचा व शारीरिक तंदुरुस्तीचा संदेश. नमस्कार मंडळी, रामराम. मी स्वाती, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या M H fourteen news चॅनलमध्ये. junnar तालुक्यातील otur शहरातील otur सायकल ग्रुपच्या वतीने श्री क्षेत्र otur ते श्री क्षेत्र pandharpur सायकलवारीचे नुकतेच आयोजन केले होते. पर्यावरणाचा व शारीरिक तंदुरुस्तीचा संदेश देत या ग्रुपने सलग तिसऱ्या वर्षी ही सायकलवारी पूर्ण केली, अशी माहिती otur सायकल ग्रुपचे अध्यक्ष जयसिंग डुमरे यांनी दिली. याविषयी अधिक माहिती देताना ग्रुपचे सचिव गणेश डुमरे म्हणाले की otur सायकल ग्रुप हा pune जिल्ह्यातील एक क्रियाशील ग्रुप असून या ग्रुपच्या सदस्यांनी आत्तापर्यंत अनेक सायकल राईडचे यशस्वी आयोजन केले आहे. यावर्षी सलग तिसऱ्या वर्षी श्री क्षेत्र पंढरपूरला otur सायकल ग्रुप पोहोचला. या ग्रुपचे सदतीस सदस्य ओतूरवरून पहाटे तीन वाजता प्रवासाला निघाले व दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर अवघ्या दीड दिवसांमध्ये पूर्ण करून श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी सायकलवरून पंढरपूरला पोहोचले. या वारीमध्ये वय वर्ष पंधरा ते वय वर्ष सदुसष्ट या वयोगटातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. तंदुरुस्तीचा व पर्यावरणाचा संदेश देत ही vari पूर्ण झाली. सायकलवारीमध्ये सायकलवारी भिगवणमध्ये येताच सचिन जयसिंग तांबे व त्यांच्या परिवाराने वारीचे स्वागत आणि सत्कार करून चहापान व्यवस्था केली. इंदापूर या ठिकाणी पहिला मुक्काम झाला. सायकल चालवा प्रदूषण टाळा, सायकल चालवा पर्यावरण वाचवा हा नारा देत रविवारी ही सायकलवारी सकाळी सात वाजता इंदापूरवरून पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली व सकाळी साडे अकरा वाजता पंढरपूरमध्ये सायकलवारी पोहोचली. सर्वांनी अगदी आनंदाने विठू माऊलीचे दर्शन घेतले. pandharpur नगरीमध्ये सायकलवारीचे प्रचंड कौतुक झाले. आमदार दत्तात्रय सावंत यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पंढरपूरमध्ये सायकलवारीचे जंगी स्वागत केले व सर्व पस्तीस सायकलिस्ट यांची स्नेहभोजनाची व विश्रांतीची व्यवस्था केली. यावेळी सावंत यांनी सायकल ग्रुपचे कौतुक केले व ते म्हणाले की otur सायकल ग्रुपचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि इतरांना प्रेरणादायी आहे. शारीरिक आरोग्यासाठी सायकल चालवणे निश्चितच गरजेचे आहे. त्यातून पर्यावरणाचे रक्षण तर होतेच, परंतु आपली शारीरिक तंदुरुस्तीसुद्धा चांगली राहते. otur ते pandharpur या सायकलवारीसाठी रंगनाथ घोडेकर, शिवाजी गडगे यांनी अत्यंत अल्प दरात otur सायकल ग्रुपला टेम्पो गाडी सायकल आणण्यासाठी दिली होती.
तिसरं वर्ष. यावर्षी उत्साह अतिशय वाढलेला आहे, संख्या पण भरपूर आहे.
तसेच आबा पाटील, मुजुमले सर, सोमनाथ नागटिळक, विलास आदमिले यांनीही otur सायकल ग्रुपला सहकार्य केले.
परंतु दरवर्षी आपली सायकलवारी ज्यावेळेस otur पंढरपूरकडे रवाना होते त्यावेळेस आपल्याच ओतूरचे बस आता आपण या ठिकाणी चहा घेतलेला आहे.
otur सायकल ग्रुपचे या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद.
चहा कुणीतरी आपल्याला पाजलाय, परंतु त्यांची आपल्याला ओळख असावी आणि उद्या भविष्यात आपल्यापैकी कुणी जर इकडं इंदापूरला आलं किंवा pandharpur ला गेलं किंवा भिगवणला आलं तर इथं हॉटेल कोणतं चांगलं आहे किंवा राहण्याची कोणती सोय आहे किंवा आपल्याला इमर्जन्सी काही प्रॉब्लेम आला तर आपण आपल्या गावाकडची जी माणसं असतात ती निश्चितच आपल्याला मदत करत असतात. गेल्या वर्षी आपल्याला याच ठिकाणी याच परिसरामध्ये त्यांनी चहा पाणी दिला. गेल्या वर्षी जवळजवळ दोन तास तुम्ही आमची वाट पाहत होतात आणि या ओतूरला निघालेल्या आहेत असे सचिन तांबे आपल्या ओतूरचेच आहेत आणि गणेशच्या आत्याचा मुलगा आहे आणि दरवर्षी आपल्या ग्रुपला ते आवर्जून येण्याचं निमंत्रण देतात. शिवाय कोणता रूट चांगला आहे, तुम्ही कसे या, कोणत्या रोडने या, हे सर्व गायडन्स गणेशला त्यांचं असतं. तर आजही या ठिकाणी ते सहकुटुंब आलेले आहेत, ओतूरला निघालेले आहेत. तर त्यांनी आपल्याला या ठिकाणी चहापाणी दिलेला आहे. याबद्दल otur सायकल ग्रुपच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपण ज्यावेळेस येऊ त्यावेळेस आवर्जून आपली भेट नक्कीच होईल. चहा पाण्याचा विषय गौण आहे, परंतु गावाकडची माणसं भेटली की अतिशय कौतुक वाटतं, कारण आपल्यापासून दीडशे पावणे दोनशे किलोमीटर अंतरावर आपल्याच ओतूरचा आणि आपल्याच नात्यातला कोणीतरी माणूस असेल तर आपल्याला फार बरं वाटतं. तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमचा हा पाहुणचार केला त्याबद्दल otur सायकल ग्रुपच्या वतीने तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि तुम्हाला.